आज जनसंघर्ष सामाजिक समितीतर्फे नगर परिषद वानाडोंगरीला प्रवासी निवारा येथे बनवण्यात आले, त्याबद्दलचे निवेदन देण्यात आले. या प्रवासी निवारा बनवण्यामध्ये ज्या खूप मोठा भ्रष्टाचार झाला व त्या भ्रष्टाचारामधून आज जनतेची आज तेथे बसण्याची पण गैरसोय होत आहे. त्याकरिता आज निवेदन देण्यात आले. 12/12/2023ला या प्रवासी निवाऱ्याची निविदा काढून न वाचणाऱ्या वृत्तपत्रामध्ये देण्यात आले. त्यानंतर त्याचे काम सुरू झाले. काम सुरू झाल्यानंतर 5 ठिकाणी प्रवासी निवारा बनवण्यात आले असे सांगण्यात आल्यावर माहिती आणि माहिती अधिकारामध्ये कोणतीही माहिती मागितली तर MB measurement book याची कधीही माहिती देत नाही, दिशाभूल करणारी माहिती देण्यात येते. आज जी आम्हाला माहिती मिळाली त्या दिवशी माहिती अधिकारामध्ये, त्यामध्ये कोणत्याही आदेशपत्रावर सहीसुद्धा खोटी आणि त्यावर तारीखसुद्धा टाकलेली नाही का कोणत्या दिवसचा हा आदेश आहे. आज 3 आम्ही तेथे मोका चौकशी केली असता आम्ही समितीने, आमचे अध्यक्ष आहे, बाकी आमच्या कमिटीचे आहे, मोका चौकशी केली असता आम्हाला 3 ठिकाणी महाजनवाडी बस स्टॉप, वानाडोंगरी शालिनी मेघे हॉस्पिटलसमोर 2 असे 3 प्रवासी निवारा आम्हाला मिळालेले आहे, ते अपूर्ण अवस्थेत. आणि सुतगिरणीसमोर बाबासाहेब केदार सुतगिरणीसमोर आम्हाला कोणत्याही तेथे प्रवासी निवारा दिसलेला नाही. राजीवनगरमध्ये पण प्रवासी निवारा दिसलेला नाही, पण यांनी माहिती अधिकारामध्ये 5 प्रवासी निवारा झाले असे आम्हाला सांगण्यात आले. त्याबद्दल खूप मोठा यामध्ये घोळ आहे व याची सर्वांची चौकशी व्हावं, या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावं, याकरता आम्ही आज प्रशासकीय अधिकारी यांना भारतजी नंदनवार यांना निवेदन दिले व त्यानंतर आम्ही आता MIDC police स्टेशनला निवेदन देणार आहोत. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी की मी मोका चौकशी करून या सर्वांची माहिती घेतो आणि तुम्हाला कळवतो.
निवेदन देताना कोण कोण उपस्थित होते आपल्यासोबत?
निवेदन देताना आज उपस्थित आमच्या सामाजिक समितीचे अध्यक्ष सुधीर भाऊ मस्के, उपाध्यक्ष उमेश राऊत आणि व्यवस्थापक नंदू पोटे, मार्गदर्शक आमचे इंगळे गुरुजी आणि आमच्या समितीच्या महिला अध्यक्षा चित्राताई शहाणे, निलेशजी बुरसे सहव्यवस्थापक व चुटेजी, बालूभाऊ मोरे माजी नगरसेवक व संतोषभाऊ कानेरकर सामाजिक कार्यकर्ता या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज निवेदन देण्यात आले.